द. मा. मिरासदार यांची नावेतील तीन प्रवासी ही रूपांतरित कादंबरी. प्रकरण 1. आम्ही एकूण चौघे. राजा, बंडू, मी आणि मोत्या. आम्ही चौघेही आमच्या खोलीत तंगड्या ताणून आरामशीर बसलो होतो. विड्या ओढीत आमच्या गप्पा चालल्या होत्या. अर्थात मोत्या सोडून. आमची सगळ्यांचीच प्रकृती अलीकडे फार खराब झाली होती. याच गंभीर विषयावर चर्चा चालू होती. तर मी सांगत होतो काय, हां, आम्ही तिघेही अर्धा पाऊण तास असेच दुःखी मुद्रेनं बसलो होतो. आपल्याला कसे नर्वस वाटते हल्ली हे एकमेकांना सांगत होतो. सकाळी उठल्यावर मला अगदी गळून गेल्यासारखे होत होते, पण झोपण्यापूर्वी बंडूला फार थकवा यायचा इतकाच फरक. राजानेही अभिनय करून आपली व्यथा सांगितली. त्याला बहुधा रात्रभर झोप येत नसावी असे त्याच्या हावभावावरून वाटले. खरे म्हणजे राजाची ही शुद्ध बतावणी असावी, कारण त्याला कधीच काही होत नसते. पण लेकाचा ढोंग करण्यात पटाईत आहे फार. याचवेळी मावशीने दार ठोठावून सांगितले, जेवायचं झाले रे बाळू, वाढू का तुमची ताटं? हो हो असे मी म्हटले खरे, पण मोठ्या खिन्नपणाने. त्या दोघांकडे पाहिले आणि एक विषादपूर्ण हास्य केले. आमची प्रकृती खालावलेली होती, पण कसेबसे चार चार घास खाऊया असे आम्ही ठरवले. कारण पोटात काहीतरी गेले म्हणजे तेवढाच रोगाला आळा बसतो असे बंडूचे म्हणणे पडले. मावशीने पाने वाढल्यावर आम्ही जेवायला बसलो. भात, भाजी, वरण, पोळी, शिकरण कसेबसे चिवडू लागलो. झाले. खाताना माझ्यात उत्साह कसा तो बिलकुल नव्हता. कारण जेवायला सुरुवात केल्यावर अर्ध्या तासाने माझे जेवणाचे लक्षच उडाले. खरे म्हणजे असे कधी घडत नाही माझ्या बाबतीत, पण या खेपेस असे झाले खरे बुवा. जेवणाचे कर्तव्य शक्य तितके बजावून आम्ही गटागटा पाणी प्यालो. हात धुवून पुन्हा सिगारेटी ओढीत बसलो. आपली प्रकृती आणि तिची सध्याची नाजूक स्थिती या विषयावर पुन्हा आमची चर्चा सुरू झाली. आपल्याला काय नेमके झाले आहे हे काही आम्हाला नीट सांगता येत नव्हते. पण एका गोष्टीबद्दल अगदी एकमत होते. रोग कोणताही असो, कामाचा फाजील ताण हेच त्याचे कारण होते.
बंडू मान हलवून म्हणाला, खरं म्हणजे आपल्याला विश्रांतीची गरज आहे, नाही? अलबत, राजा म्हणाला. अगदी कंप्लीट रेस्ट अन हवापालट. या कामाच्या ताणानंच आपल्या तब्येती बिघडल्या आहेत. त्यासाठी हवापालट करायला पाहिजे. मनाला जरा शांतपणा पाहिजे. विचार बिचार अजिबात डोक्यात येता उपयोगी नाही. म्हणजे ठणठणीत होईल प्रकृती माझी. राजाचा एक चुलत भाऊ मेडिकल स्टुडंट म्हणून गेली कित्येक वर्षे अभ्यास करतोय. त्याच्या सहवासामुळे राजाही नेहमी डॉक्टरांच्या भाषेत बोलत असतो. अनुवंशिक गुण, दुसरे काय. राजाचे बोलणे मला एकदम पटले. खरेच असे एखादे ठिकाण शोधून काढले पाहिजे. मनुष्यवस्तीपासून लांब लांब. गर्दीबिर्दीचा त्रास नाही, कसलाही आवाज नाही, फक्त निर्झराची गोड खळखळ, दाट झाडीत झाकलेला निसर्ग, गूढ वातावरण आणि शांत एकांत. बस बस, अशा एखाद्या ठिकाणी आपण आठवडाभर मोठ्या मजेत राहावे. काय गंमत येईल नाही? मी माझे विचार बंडूला सांगितले तेव्हा तो म्हणाला, आहे असं एक ठिकाण मला ठाऊक. असं? कसं काय आहे ते? फार छान. रात्री 8च्या आत तिथं सामसूम अगदी. अन कुठलंही सामान विकत आणायचं असलं तर साधारण 10 एक मैल तरी चालत जावं लागतं. छट, राजा म्हणाला, आपल्याला हवी आहे विश्रांती आणि हवापालट. रोज 10 मैल तंगड्या तोडीत कोण जातो? त्यापेक्षा आगबोटीनं छोटीशी सहल करूया, मुंबई ते कोचीन. अगदी मस्त. आगबोटीचा प्रवास या कल्पनेला मी अगदी कडाडून विरोध केला. समुद्राची सहल कुठे एक आठवड्याची असते काय? काहीतरी मूर्खपणाची कल्पना आहे. झाले. हां हा, काही महिने म्हणाल तर गोष्ट निराळी. समुद्राचा प्रवास हा महिनोन महिने करायचा असला तर जरा गंमत. एका आठवड्यात कसले आले आहे जलपर्यटन? सारांश असा की समुद्रावर फेरफटका मारायच्या कल्पनेला मी एकदम विरोध जाहीर केला. शिवाय राजा आणि बंडू यांची काळजी घेणेही माझे काम होते. माझा स्वतःचा प्रश्न नव्हता. मला तसे समुद्राचे फारसे वाटत नाही. उलट मला समुद्रप्रवास आवडतोच. पण हे दोघे नक्की आजारी पडायचे या भानगडीत. राजाला स्वतःला मात्र तसे वाटत नव्हते बरं का. उलट बोटीवर माणसे आजारी पडतात तरी कशी याचे राजाला कोडेच पडले होते म्हणे. निदान तसे तो म्हणाला खरे. बंडूचेही मत तसेच दिसले. मला तर वाटतं लोक उगीच आपले सोंग आणून आजारी पडत असले पाहिजेत, तो म्हणाला. मग बोटीनं कोकणात जात असताना मी किती धडपड करायचा आजारी पडायची.
पण हॅट कधी जमलं नाही लेकाचं. पण हॅट कधी जमलं नाही लेकाचं. मग त्याने मागं आपण केलेल्या मुंबई ते मालवण या प्रवासाची कथा सांगितली. त्यावेळी समुद्र कसा खवळला होता म्हणता बंडू सांगू लागला. सगळ्या प्रवाशांना अगदी अंथरुणावर बांधून निजवून ठेवावं लागलं. काय समजलं? अरे, आजारी न पडलेले दोनच लोक सबंध बोटीत. एक बोटीचा कॅप्टन आणि दुसरा मी. हॅ हॅ हॅ. काही वेळेला तर पुढे कॅप्टनलाही बोट लागली. पण मी अगदी शाबूत शेवटपर्यंत. बंडू असे बोलतो आहे तेवढ्यात राजाच्या डोक्यात निराळेच काहीतरी आले. चुटकी वाजवून तो ओरडला, त्यापेक्षा असं केलं तर? कसं? आपण नदीतूनच प्रवास केला तर? कशी कल्पना आहे? या मुद्द्यांसंबंधी आम्ही राजाला खुलासा विचारला. त्याने सांगितले की शांत वातावरण, शुद्ध हवा आणि व्यायाम <clears throat> या सगळ्या दृष्टीने नदीतून प्रवास करायला फार गंमत येईल. कल्पनाही मोठी नाविन्यपूर्ण आहे. रोज नवा नवा देश, रोज नवा नवा प्रदेश पाहायला मिळेल. झालेच तर वल्ही मारायचा व्यायाम करावा लागल्यामुळे भूकही सपाटून लागेल आणि मग झोपसुद्धा कशी गाढ येईल. झोपेचा मुद्दा निघाला तेव्हा बंडूने कपाळाला आठ्या घातल्या. म्हणजे राजा, तू सध्या काय कमी झोपाळू आहेस काय लेका? आत्ताच तू इतका डाराडूर झोपा काढत असतोस की गाढ झोप यायसाठी काम करायची तुला गरजच काय मुळी? का सध्यापेक्षा तू आणखी झोपणार आहेस? राजा फुरंगटून म्हणाला, हो का? हॅ हॅ हॅ. बंड्याला हसू आवरेनासे झाले. गद्या, आतापेक्षा तू आणखी झोपणार म्हणजे काय करणार तरी काय तू नेमकं? अरे, दिवसाचे तास 24च. उन्हाळ्यात हिवाळ्यात केव्हाही तास एकूण 24च. मग तू आणखी झोपणार याचा अर्थ तू जवळजवळ मरणार असंच समजायला पाहिजे. बंडू काही म्हणाला तरी एवढी गोष्ट खरी की राजाच्या डोक्यातून निघालेली ही कल्पना काही वाईट नव्हती. मी आणि बंडू या दोघांनीही ही गोष्ट मान्य केली. राजाचे डोके इतके चांगले चालत असेल असे आम्हाला यापूर्वी बिलकुल वाटले नव्हते. आम्हा तिघांचे या कल्पनेबाबत एकमत झाले. फक्त मोत्याला काय ती ही कल्पना आवडल्यासारखी दिसली नाही. त्याने भुंकून आपला निषेध व्यक्त केला. नदीच्या प्रवासाचे आकर्षण त्याला काही वाटल्याचे दिसले नाही.
तो पुन्हा भुंकला. त्याचे म्हणणे माझ्या ध्यानात आले. तो जणू म्हणत होता, तुमच्या दृष्टीनं हा विचार ठीक झाला, पण माझं काय? मला नाही ही तुमची ही वेडगळ कल्पना पसत. निसर्गाची शोभा वगैरे तुम्ही जे काही म्हणता ते मला नाही आवडत. तुमच्यासारखं सिगारेटी फुंकत निवांत गप्पा हाणीत बसणंही मला जमायचं नाही. माझा तुमच्या या मूर्खपणाला विरोध आहे. पण मोत्याचा हा विरोध आम्ही बिलकुल विचारात घेतला नाही. तो एकटा आणि आम्ही तिघे होतो. तेव्हा नदीतून प्रवास करायची गंमत अनुभवायची हा ठराव 3 विरुद्ध 1 अशा प्रचंड बहुमताने संमत झाला. प्रकरण 1 येथे समाप्त.